हे बघा, आपण आता चाललोय मस्तानी महाल 1704. हे बघा मस्तानी महाल संग्रहालय. हे बघ तंबोरा. मित्रांनो, आपण आता raja dinkar kelkar संग्रहालयाला आलेलो आहे. हा ऐतिहासिक संग्रहालय आहे. जवळजवळ 500 वर्ष जुने वस्तू इथं संग्रहालय केलेले. आणि मग तर आपण आतमध्ये जाऊन पाहू की संग्रहालय कसं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला आपण आतमध्ये जाऊन व्हिडिओ पाहू.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहता Suresh vlog Marathi. आपण आता पुण्यातील मध्यवर्ती ठिकाणी raja dinkar kelkar संग्रहालयामध्ये आलेले आहे. त्याची आता पूर्ण माहिती घेऊ आपण. raja dinkar kelkar संग्रहालयाची सुरुवात 1920 साली दिनकर केळकर यांनी केली. यांना जुन्या वस्तू जमा करण्याचा छंद होता आणि छंदाच्या याने त्यांनी जुन्या जुन्या राजवाड्यांचे संग्रहालय केले. 1920 साली या संग्रहालयाची सुरुवात झाली, म्हणजे 104 वर्षे हे जुने म्हणजे हे संग्रहालय. आणि हे तो स्वतः त्यांनी सगळ्या वस्तू संग्रह केलेला आहे. हे तुम्ही आता इथे पाहू शकता. संगमरवरी 18व्या शतकातील ही मूर्ती असे भरपूर आहे. इथे ॲक्च्युली 3 दालनं केलेली आहे. 4 मजली हे संग्रहालय आहे. इथे तुम्हाला विविध प्रकारच्या मूर्त्या 200 वर्ष 300 वर्ष जुन्या पाहायला मिळतील. किती सुबक सुंदर. आता तुम्हाला जो हत्ती दिसन, ते हत्ती ॲक्च्युली हत्ती नाहीये, धान्य ठेवायचं कोठार आहे. आता तुम्हाला दाखवतो पण हत्ती कसं कलाकुसर केली असेल. हे बघा, वरतून त्यांनी हत्तीवरती दरवाजा केलेला आहे. हे धान्य ठेवायचं कोठार आहे. आवडलं का नाही? कशी आपल्या पूर्वजांची कलाकुसर होती.
हे बघा, धान्य ठेवायचे साठवणीचे कोठार, पूर्ण प्रत्येक मूर्तीच्या खाली माहिती दिली. हे बघा, बघू शकता 18व्या शतकातील इथे लिहिलेले आहे. हे भंग झालेले मूर्ती आहे. आणि मित्रांनो, ह्याचे तिकीट आहे 100 रुपये प्रत्येक व्यक्तीला. जर तुम्हाला इथं व्हिडिओ शूटिंग करायचे असेल तर 100 रुपये एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला द्यायला लागतात. मी पण इथे 100 रुपये एक्स्ट्रा चार्जेस पे करून इथे शूटिंग केली. मित्रांनो, तुम्हाला आता पत्ता सांगतो, raja dinkar kelkar संग्रहालय. हे बघा समय, शुक्रवार पेठ, नातोबा गणपतीच्या शेजारी, बाजीराव रोड, पुणे. याचं टायमिंग आहे सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत टायमिंग आहे. आणि ह्या संग्रहालयाला सुट्टी नसते, हे 365 दिवस चालू असते. हे तुम्हाला डिस्प्लेमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पत्ता, तिकिटाची प्राईस सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल दिलेत, ते तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हे संग्रहालय स्वारगेटपासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि जर पुणे स्टेशनवरून येणार असाल तर साधारणतः 5 किलोमीटर अंतरावरती आणि शिवाजीनगरपासून 3 किलोमीटरच्या अंतरावर हे संग्रहालय बाजीराव रोडला.
पक्ष्यांचे घरटे, पक्ष्यांचे घरटे 18व्या शतकात पक्ष्यांना बसण्यासाठी किती सुंदर घरटे केलं होतं.
मित्रांनो, ते संग्रहालय पाहण्यासाठी आपल्याला 1 ते 2 तास लागतात. संग्रहालय हे 4 विभागामध्ये डिवायडेड केलेले. एकामध्ये स्वयंपाकांचे भांडी विभागाचे, दुसरे कपडे, त्या काळी जे 18व्या शतकामध्ये 17व्या शतकामध्ये जे लोक कपडे घालायचे ते त्याचे कपड्यांचे, शस्त्रागारांचा एक विभाग आहे आणि जुन्या वस्तू घरांचे फर्निचर ते त्यांच्या वस्तू आहे, दिव्यांचा एक विभाग आहे आणि संगीत त्यांचे कलांचा विभाग आहे आणि सगळ्यात शेवट मस्तानीचा महल, असे भरपूर विभाग आहे. ते तुम्ही बघा. सर्व विभागातून शूटिंग केलेले. साधारणतः 23 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, पूर्ण बघा. आवडला तर शेअर करा. विभागावरती माहिती घेऊ. त्यावेळची स्त्रियांची आभूषणे, त्यावेळची चांदीची स्त्रियांची आभूषणे, त्यावेळची काचेच्या वस्तू 17व्या शतकातले, 18व्या शतकातले, हे अत्तर बित्तर ठेवण्यासाठी वस्तू.
मित्रांनो, आपण आता केळकर संग्रहालयात आहे. केळकर संग्रहालयाचे तिकीट आहे 100 रुपये. आणि जर तुम्हाला फोटो काढायचा असेल तर ते तुम्ही एक्स्ट्रा 100 रुपये द्यायला लागतात. आणि इथं तुम्हाला पूर्ण 400 वर्ष जुने वस्तू तुम्हाला इथं पाहायला मिळतात. जर व्हिडिओ आवडला तर तिथे एकदा तुम्ही संग्रहालयाला भेट द्या. हे आता आपण पूर्ण संग्रहालय पाहते.
हे तो तुम्ही आता वस्तू सगळ्या बघू शकता. आपण एक एक विभाग पुढं वस्तू बघून पुढं पुढं जाऊ. त्यावेळच्या या पेट्या, हे लॉकर सिस्टीम 18व्या शतकातील लॉकर आहे. तिथं पूर्ण माहिती दिलेली आहे. हे कधीची कुलप लॉकर आहे. आणि त्यांना छंद होता ना सगळं गोळा करायचा, हे संग्रहालय करायचं, तर त्यांनी हे लॉकर त्यावेळच्या काळातले लॉकर पण जोडून ठेवलेले. खूप बघण्यासारखे गणपती बाप्पा आणि त्यावेळचे देव्हारे. मीना
18व्या शतकातील ही मूर्ती.
ही लाकडाची पूर्ण मूर्ती लाकडापासून बनवलेली. बघा त्यावेळचे उखळ, त्यावेळचे लहान पोरांचे चोपळ, पाळणे, स्वयंपाकातले घरातले लागणारे साहित्य आणि त्यावेळच्या लाकडाच्या खुर्च्या. हे जात बघा छोटस, त्यावेळचे पाळणे लहान मुलांचे, उखळे आणि त्यावेळच्या लाकडाच्या खुर्च्या. आणि प्रत्येक वस्तूच्या इथं आपल्याला एक बोर्ड बघायला मिळतो आणि ते कोणत्या सालातले त्याची पूर्ण डिटेल इथं माहिती दिलेली. पुढे आपल्याला पंचमुखी मारुती आपल्याला लाकडामध्ये बनवलेलं आहे. जवळजवळ 5 फुटाचे हे पण बनवलेला पंचमुखी मारुती.
पण हे काय आहे समजलं का? राशीचक्र, राशीचक्र आहे हा. ह्याच्यावरून राशींचे अनुमान लावायचं. बघा तुम्ही किती कसं
गळ्याचे फण्या बघू शकता, केस वाळवण्याच्या फण्या, धातूच्या फण्या, लोखंडी, पितळी. आपण आताच्या नावामध्ये कंगवे म्हणतो ना, त्याला फण्या म्हणायच्या पहिले. हे पूर्वीचे कंगवे, शिंगाच्या फण्या, जनावरांच्या झाडांपासून बनवलेल्या शिंगांच्या फण्या ते लिहिले बघा. आणि हे हत्तीच्या दातापासून बनवलेल्या फण्या, हत्तीच्या दातापासून बनवलेल्या फण्या.
हत्तीच्या दंतापासून दातापासून बनवलेले कंगवे कसे बघा किती कलाकुसर होती त्यावेळी. ही कंगवे हत्तीच्या दातापासून बनवलेले हे कंगवे आपण तुम्हाला फक्त आता या संग्रहालयातच पाहायला मिळते. आणि विविध धातूपासून बनवलेले, लाकडापासून बनवलेले कंगवे पण तुम्हाला इथे पाहायला मिळते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. 18व्या शतकातले शिवलिंग आहे, त्यांनी हे जतन करून ठेवलेले आहे. विविध भंग झालेल्या मूर्त्या त्यांनी गोळा केल्यात. हे गाय वासरू आहे बघा. हे मी बघा महिषासूर मर्दिनीची लाकडामधली मूर्ती. आपण आता तिसऱ्या मजल्यावरती चाललोय, सॉरी दुसऱ्या मजल्यावरती चाललोय आपण. सॉरी, कापड विभाग नाही, भांडी विभाग आहे. त्या काळाची वापरलेली भांडी आपण कल्पना पण करू शकत नाही. एवढ्या मोठ्या मोठ्या भांड्यांमध्ये स्वयंपाक व्हायचा, पाणी साठवायचे. हे पाहू शकता तुम्ही भांडी विभाग.
आजकाल 2 लिटर उचलायचं म्हणलं तरी माणूस हे करतो, पण इथं 10-10, 15-15 लिटरचे हंडी त्यावेळची स्त्री पाणी उचलून आणत होती. मित्रांनो, आपल्या चॅनलवर असे विविध प्रकारचे म्युझियमचे, पर्यटन स्थळांचे व्हिडिओ दिलेले. आता मी व्हिडिओच्या उजव्या साईडला आय बटनवरती आपल्याला पुणे शहराची प्लेलिस्ट दिलेली आहे, ती पण आपण पाहू शकता. पर्यटन ठिकाणची प्लेलिस्ट दिलेली ती पण आपण पाहू शकता. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्स, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला पुणे शहरातील पर्यटनाचे 4 व्हिडिओ दिलेले आहे. त्याच्यामध्ये एक पेशवे म्युझियम म्हणून एक व्हिडिओ आहे, तो पण पाहू शकता. पर्वतीला हे पेशवे म्युझियम आहे. तिथे पेशवे काळातील वापरलेले शस्त्र, भांडी, त्याचा पण म्युझियम आहे. त्याच्या म्युझियमचा पण तुम्ही ते पण पाहू शकता. पूर्ण 15 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो पण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समधला पर्वती पेशवे म्युझियम पण पाहू शकता. मित्रांनो, हे सगळ्या वस्तू 17व्या आणि 18व्या शतकातल्या या सगळ्या वस्तू आहे. म्हणजे 200 ते 250 300 वर्ष जुने या वस्तू तुम्हाला आपल्याला सगळ्या पाहायला मिळतील. काही वस्तू 400 वर्ष जुन्या पण आहे, पण साधारणतः 18व्या शतकातील, 19व्या शतकातील आणि 17व्या शतकातील ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला. हे बघा मित्रांनो, महिलांचे हे तुम्ही बघितलं का, तुपाचे हंडे, तुप तेल भरायचे हंडे, त्या काळच्या चुली. हे बघा, प्रत्येक चूल वेगवेगळी दाखवलेली आहे त्यांनी. 18व्या शतकातील, 17व्या शतकातील ह्या चुली आहे. आणि ही चूल लोखंडाची आहे, पूर्ण लोखंडाची तांब्या पितळाची चूल केलेली आहे. विविध प्रकारचे तुम्हाला चुली पण इथं पाहायला मिळतील.
संग्रहालय हे बग्गी.
मित्रांनो, आता आपण संगीताच्या विभागांमध्ये आलेलो आहे. 18व्या शतकातील जे संगीताचे वाद्य होते त्या वाद्यांचे तुम्हाला इथं जवळजवळ 100 ते 100च्या वरती व्हरायटीज बघायला मिळतील. तंबोरे, त्यावेळचे हार्मोनियम, तंबोरे, तबला, समई, सनई, तुम्हाला विविध प्रकारचे पियानो, पेटी. आता आपण कपड्या विभागामध्ये आलोय. हे बघा, त्यावेळचे पगडी, हे त्यावेळचे साड्या, त्यावेळचे तोरणं.
ते कठपुतली, कठपुतलीचे खेळ नसतात का, ते कठपुतली बघा, कठपुतल्या, कठपुतली ते पूर्ण डिटेल माहिती आहे. आणि गणपती कठपुतले बघा दोऱ्यांच्या. त्यावेळी स्टोरी सांगायची म्हणली तर कठपुतलीने ही स्टोरी, हे देवतांचे कठपुतल्या. आता आपण जे कार्टून बघतो ना, तसं ते कार्टूनसारखं कठपुतले.
हे बघा, 200 वर्ष जुन्या साड्या आहेत त्यावेळच्या, पैठणी, साध्या साड्या, लहान मुलांचे ड्रेस किती जतन करून ठेवले बघा यांनी, राजा दिनकर केळकरांनी किती जतन करून ठेवलेले. आणि हे पूर्ण संग्रहालय केलेले आहे तिथं. आणि 104 वर्ष झाले अविरत हे चालू आहे. हे लहान मुलांचे कपडे. आता देव्हाऱ्यातल्या मूर्त्यांचा विभागामध्ये आलेलो आहे. तिथे तुम्हाला सगळे पितळाची आणि विविध धातूंचे मूर्त्या तुम्हाला इथं पाहायला मिळतील. विविध देवतांची पण मूर्त्या इथं सगळ्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि ॲक्च्युली ह्याला समई हे नटराजांची मूर्ती. आणि इथे तुम्हाला विविध प्रकारच्या समई दिवे पण पाहायला मिळतील. ते आपण दिव्यांच्या पुढे पाहू. पहिल्या मूर्त्या बघा आपण.
पूर्ण संग्रहालय आपल्या फिरायला साधारणतः 2 ते 2.5 तास लागतात. हे सगळं गणराज्यांचे गणपतीचे मूर्ती आहे, विविध धातूमध्ये बनवलेल्या मूर्त्या. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा, आवर्जून कमेंट्स करायला सांगा. त्यावेळेचे बैलांना, जनावरांना, घोड्यांना जे आभूषण असायचे ते आभूषणे आता समईचं दालन, विविध प्रकारचे समई 18व्या शतकातील, 16व्या शतकातील, 17व्या शतकातील हे समई त्या काळाच्या पाहू शकता तुम्ही. तर ते विविध प्रकारचे डिझाईन केलेली समईच्या जवळजवळ तुम्हाला इथं 400 ते 500 प्रकार तुम्हाला समईच्या बघायला मिळतील.
पेंटिंग. आपण आत्ता चाललो आहे मस्तानी महल. मस्तानी महल हा एक 1734 साली मस्तानी महल बांधला. पूर्ण संग्रहालय संपादक हा मस्तानी महल तसं असं जतन करून ठेवलेलं आहे. मस्तानीने वापरलेल्या सगळ्या वस्तू इथे तुम्हाला पाहायला मिळतील. मस्तानी महल सौंदर्य. मस्तानी हिने आपल्या जीवनात महाल योद्धे पाहिलेत. बाजीराव यांच्या 1704 मस्तानी महल हा मस्तानीचा महल आहे, त्यांनी जतन करून ठेवलेला आहे.
आकर्षण बाजीराव मस्तानीचं मस्तानी महल बघण्यासाठी खूप आतुरतेने लोक येतात आणि तो महल हुबेहूब त्यांनी जतन करून ठेवलेला आहे. खूप मस्त आहे. आता आपण शस्त्रागारामध्ये ह्याच्यात आलेले, शस्त्रागारमध्ये आलेले, शस्त्रागार विभाग. तुम्हाला मस्तानी महल कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आता हे सैन्यांचे चिलखत, शत्रूपासून वाचवण्यासाठी हे चिलखत पूर्ण लोखंडाचे जाळी जाळीने बनवलेली ही चिलखत 18व्या शतकातील, 17व्या शतकातील याचा वापर झालेला आहे. लहान मुलांचे पण चितकते बघा.
हे पूर्ण चिलखतांची माहिती सगळी दिलेली आहे आणि पूर्ण चिलखत पण बघायला मिळतील. डोक्याचे जिरे टेप पण बघा लोखंडी आहे. ही चिलखत स्वसंरक्षणासाठी वापरलेली जातात. हे तुम्हाला इथं चिलखत हे इथं केळकर संग्रहालय शस्त्र विभागामध्ये पाहायला मिळते. 17व्या 18व्या शतकातील बंदुका, किती मोठ्या बंदुका. आणि हे पिस्तूल आहे, लाकडापासून बनवलेली हे पिस्तूल आहे. त्या प्रत्येक पिस्तुलाची माहिती पण डिटेल दिलेली आहे. हे बघा पिस्तूल, 18व्या शतकातील हे पिस्तूल आहे. हे 17व्या शतकातील तलवारी, तलवारींचं पण एक दालन आहे. तुम्ही हे हातगोळा, हातबॉम्ब, तोफ गोळे आणि हे दानपट्टा, तलवारी, विविध प्रकारची तुम्हाला तलवारी पण पाहायला मिळते इथं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बघा, तुम्ही पाहू शकता, तुम्ही या तलवारी बघतो. हे झालं, तिसऱ्या मजल्यावर आलो आपण. आता पुढं मस्त बघा आता किती मोठं प्रदर्शन आहे बघा हे. पण 2 मजले खाली आलो आहे आता. हे दिव्यांचं आहे, दिव्यांचं संग्रहालय. खाली इथे खाली मस्तानी महल आहे. आपण दुसऱ्या मग खाली आलो आता. हे वाद्य आहे सगळे, बघू शकता तुम्ही, वाद्यांचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एकदा केळकर संग्रहालयाला भेट द्या. चला मित्रांनो, आता
मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.